एसटी आणि मानाच्या ढालीचा मानकरी सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या विंधनविरी सुटला स्वामी महाराज पुण्यतिथी पुण्यातिथी आयोजित केलेला भव्य आणि मजा आणि या मैदानातील फायनलचा फायनान्सचा फेरापोत होतो एक नंबरचा मानकरी अरे वादळ आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पोहचे अरे नेरुआ वर्चस्वा काय झाली खरोखर या ठिकाणी माणसांच्या छातीच चा टोक वाढवणारी लढत झाली लढतीचा निकाल गेला पंचांकडे थोड्याच वेळा त्या ठिकाणी फायनलचा निकाल जाहीर होणार या गाड्या सोडा गेलेले बाहेर न्या गाड्या सोडा गेलेले बाहेर न्या पाठी मागा क्वार्टर फायनलचा फेरा मुरडून सज्ज या बाहेर या गाड्या सोडा गेले আভিষেক ডক্টর